शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. सात वर्षाची मुलगी संत तुकाराम महाराजांची लेखी, हात लागला तर कटोरा भरला. या चमत्काराचा प्रसंग अक्षरशः डोळ्यात पाणी येईल. तर बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची कन्या भागीरथी, वय वर्ष सात, आणि या सात वर्षाच्या कन्याच्या हातून घडलेला एक चमत्कार आज आपण पाहणार आहोत. तर बांधवांनो, हजरत अली अनगड शाह बाबा एक सिद्ध पुरुष होते, मुस्लिम संत होते आणि त्यांच्याकडे एक कटोरा होता बघा. भारतामध्ये असंख्य ठिकाणी फिरले ते की तो कटोरा भरण्यासाठी महाराज भिक्षा मागत होते बघा, परंतु कटोरा काय कुठंच भरत नव्हता आणि कटोरा न भरल्यामुळे बाबा नाराज होते. आणि त्यांना कुणीतरी सांगितलं बघा की हा जो तुमचा कटोरा आहे तो chichwad ला भरेल, पुण्यामध्ये बघा. आणि chichwad या ठिकाणी morya gosavi हे गणेश भक्त आहेत, अत्यंत एकनिष्ठ भक्ती, तुम्ही या ठिकाणी जा chichwad ला आणि त्या ठिकाणी बघा तुमचा कटोरा भरल. हे ऐकून हजरत अली बाबा पुण्याला आले बघा, chichwad या ठिकाणी, की ज्या ठिकाणी morya gosavi राहत होते. घराच्या बाहेर आले आणि त्यांनी त्या ठिकाणी आवाज दिला, भिक्षांदेही. morya gosavi आवाज ऐकला आणि बाहेर आले, बाबांच्या पाया पडले, बाबांना आपल्या घरामध्ये घेऊन गेले बघा, बाबांचे पाय धुतले आणि त्यावेळी बाबा म्हणाले की माझी सेवा बाद झाली आता, परंतु माझा हा कटोरा तू भरून दे. मी bharat देशामध्ये अनेक ठिकाणी फिरलो, परंतु कटोरा माझा भरला नाही, मी निराश आहे. अहो morya gosavi गणेश भक्त, गणपती बाप्पाची एकनिष्ठ सेवा केलेली आणि गणपती बाप्पाने प्रसन्न होऊन बघा साक्षात गणपती बाप्पाने त्यांना दोन सिद्धी दिलेल्या होत्या बघा. आणि हे सगळं ऐकून त्या ठिकाणी बघा बाबांच्या कटोऱ्यामध्ये धान्य टाकायला चालू केलं morya gosavi यांनी. घरातील सगळं धान्य टाकलं, धनसंपत्ती टाकली, परंतु कटोरा काही भरत नव्हता. हे पाहून morya gosavi यांनी साक्षात गणपती बाप्पांनी दिलेल्या दोन सिद्धी त्या ठिकाणी टाकल्या बघा त्या कटोऱ्यामध्ये, पण तरी सुद्धा कटोरा काही भरेना. हजरत अली बाबा नाराज झाले. बाबा म्हणाले की लोकांनी मला सांगितलं की chichwad ला तुमचा कटोरा भरल, त्या आशेने मी या ठिकाणी आलो, परंतु घडलं उलट, कटोरा काय नाही भरला. नाराज झाले बाबा. आणि त्यावेळी बघा हजरत अली बाबांनी विचारलं morya gosavi यांना, आता तुमच्याकडे तर कटोरा माझा नाही भरला, परंतु हा कटोरा भरेल तरी कुठे? असे सिद्ध पुरुष या ठिकाणी आहेत का कुठं बरं? आणि त्यावेळी morya gosavi यांनी विचार करून सांगितलं की तुमचा कटोरा भरल असे एक सिद्ध पुरुष आहेत की त्यांच्या हातून तो कटोरा भरल. कोण आहे त्यांचं नाव? बाबांनी हळू आवाजात विचारलं. आणि त्यावेळेला बघा morya gosavi यांनी सांगितलं की देहू गावचे जगद्गुरु संत तुकाराम महाराज आहेत, सिद्ध पुरुष आहेत, त्यांच्या हातून तुमचा कटोरा भरेल.
आणि त्यावेळी बाबा म्हणाले, किती अंतर आहे देहू गावचं या ठिकाणी? morya gosavi सांगितलं की तीन कोस अंतर आहे. आणि हे सगळं ऐकून लगेच हजरत अली बाबा त्या ठिकाणून निघाले बघा chichwad वरून देहूगावला जाण्यासाठी. हळूहळू चालत देहूमध्ये महाराज येऊन पोचले. देहूमधल्या गावकऱ्यांना विचारलं की संत तुकाराम महाराजांचं घर कुठे आहे? व गावातल्या लोकांनी लगेच सांगितलं, बाबा हे समोरच घर आहे, ते संत तुकाराम महाराजांचं आहे. आणि हजरत अली बाबा तुकाराम महाराजांच्या घराच्या समोर गेले बघा आणि जोरात आवाज दिला, भिक्षान देही. आणि त्यावेळी संत तुकाराम महाराजांच्या पत्नी जिजाबाई जात्यावरती दळण दळत होत्या बघा, कारण त्यावेळेला कुठल्याही पिठाच्या चक्क्या नव्हत्या, म्हणजे गिरण्या नव्हत्या, जात्यावरती दळायला लागत होतं. आवाज दिला, जिजाबाई हे जात्यावरती दंग होत्या ते धान्य दळण्यासाठी बघा, त्यामुळे आवाज आला नाही त्यांना. परंतु अंगणामध्ये संत तुकाराम महाराजांची कन्या चिमुकली भागीरथी वय वर्षे सात त्या ठिकाणी अंगणात खेळत होती. तो आवाज भागीरथीने ऐकला बघा. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या ठिकाणी सिद्ध होतं बघा. एवढीच्या सात वर्षाच्या मुलीनं तो आवाज ऐकला भिक्षांदेही. आणि भागीरथी तो खेळ सोडून पळत सुटली, आपल्या घरामध्ये गेली. तर आपली आई जात्यावरती पीठ दळते आणि जात्याच्या बाजूला जे पीठ पडलेलं होतं बघा, पाळी त्याला म्हणतात, त्या पाळीवरती पडलेलं पीठ त्या चिमुकल्या भागीरथीनं छोटासा आपला हात बघा त्या पिठामध्ये टाकला आणि ओंजळ भरून ते पीठ घेतलं बाबांना देण्यासाठी. आणि त्यावेळी संत तुकाराम महाराजांच्या पत्नी जिजाबाई यांनी भागीरथीच्या हातावरती मारलं बघा आणि सांगितलं की तुझे बाबा तर दानशूर घरामध्ये आलेल्या कोणालाही माघारी लावत नाही, परंतु तू आता जरा थांब, मी स्वतः देते त्या ठिकाणी बाबांना पीठ देऊन. हातावरून मारल्यामुळे ते पीठ खाली पडलं बघा भागीरथीच्या हातून सगळं. परंतु थांबते भागीरथी थोडी थांबली त्या ठिकाणी, थांबलीच नाही बघा, पटकन बाहेर पळत गेली भागीरथी. भागीरथीच्या हातामध्ये पीठ नव्हतं बांधवांनो, ध्यानात ठेवा, फक्त भागीरथीच्या हाताला लागलेलं थोडंसं पीठ होतं. परंतु भागीरथी तरी सुद्धा बघा दानशूर पित्याची कन्या आहे ती, पळत गेली त्या ठिकाणी. आणि angad shah बाबा जे होते, हजरत अली angad shah बाबा, त्यांचा जो कटोरा आहे त्या कटोऱ्यामध्ये फक्त हात झाडला भागीरथीने बघा, हात झाडला आणि चमत्कार घडला. त्या ठिकाणी तो बाबांचा कटोरा पीठ भरून वाहू लागला. अहो जसं काही वावटळ यावे एखादी तसं पीठ त्या ठिकाणी आलं. बाबांचा जो कटोरा आहे ना भरून वाहू लागला खाली, भरपूर पीठ पीठ त्या ठिकाणी झालं बघा. आणि हजरत अली बाबा एकदम आनंदित झाले त्या ठिकाणी. त्यांना असं वाटलं की मी अखंड bharat देशामध्ये फिरलो पण माझा कटोरा कुठं भरला नाही, आणि फक्त या मुलीने हात झाडला आणि माझा कटोरा भरला. हजरत अली बाबांनी त्या ठिकाणी विचारलं, मुली तू कोण आहेस?
त्यावेळेला बघा भागीरथीने उत्तर दिलं की मी संत तुकाराम महाराजांची लेक आहे. हे उत्तर ऐकून, हा सगळा चमत्कार पाहून हजरत अली बाबा एक सिद्ध पुरुष बघा, परंतु या छोट्याशा मुलीचं पाय धरलं बाबांनी त्या ठिकाणी की तू साधीसुधी मुलगी नाही, तू साक्षात लक्ष्मीचा अवतार आहे. त्या बाबांनी सांगितलं बघा, तुझे बाबा कुठं आहेत? त्यावेळेला संत तुकाराम महाराज त्या ठिकाणी नव्हते बघा गावात. आणि हजरत अली जे बाबा आहेत त्या बाबांना सांगितलं होतं त्यांच्या गुरूंनी की तुमचा ज्या ठिकाणी हा कटोरा भरल त्याच ठिकाणी तुम्ही राहा बघा. म्हणून पुढे बघा हजरत अली अनगडशाह बाबा संत तुकाराम महाराजची सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी काही दिवस थांबले बघा आणि राहिले. नंतर मुक्काम त्याच ठिकाणी त्यांचा परिसरामध्ये झाला. तर विचार करा बांधवांनो, बांधवांनो हे त्रिकाल सत्य आहे. आणि ज्या गावामध्ये संत तुकाराम महाराजांची मुलगी दिली ती बघा, ते गाव इंद्रायणीच्या काठी आहे, येलवाडी नावाचं गाव आहे बांधवांनो. त्या ठिकाणी बघा आजही भागीरथी मातेचं सुंदर असं मंदिर आहे त्या ठिकाणी बघा, म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या जावयाचं गाव येलवाडी, आणि आजही त्या ठिकाणी त्यांचे वंशज राहतात. ही सत्य परिस्थिती. तर बांधवांनो, सुंदर असा हा चमत्कार आपल्याला जर आवडला असेल माता भागीरथीचा, तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशी रहस्यमय व्हिडिओ, अध्यात्माची खरीखुरी माहिती, मंदिरांची माहिती आपल्यापर्यंत नक्की त्वरित पोहोचेल. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. आणि आपण कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहत आहात आमचा, त्या गावाचं नक्की नाव तुम्ही शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय bharat.